पिंपळगावी राष्ट्रवादीचाच विजय होईल, ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ. नारायण पोटे. आमदार दिलीपराव बनकर, भास्करराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली प्रभाग क्रमांक बारा मध्ये प्रचाराचा झंझावात, एकजुटीने काम करण्याचा निर्धार. पिंपळगाव नगर परिषदेच्या पंचवार्षिक निवडणुकीत आमदार दिलीपराव बनकर, माजी सरपंच भास्करराव बनकर यांच्या नेतृत्वाखाली शहरात राष्ट्रवादी काँग्रेसने सर्व जागांवर उमेदवार उभे केले आहे. अल्पावधीतच सर्व प्रभागात राष्ट्रवादी काँग्रेसच्या सर्वच उमेदवारांना मतदारांचा प्रचंड पाठिंबा लाभत असल्याने पिंपळगाव शहरात राष्ट्रवादीचाच विजय हा काळ्या दगडावरची पांढरी रेघ असल्याचा विश्वास माथाडी कामगार नेते, बाजार समितीचे संचालक नारायण पोटे यांनी व्यक्त केला आहे. पिंपळगाव नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी काँग्रेसचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार इंजिनियर गोपाळकृष्ण गायकवाड, प्रभाग बाराचे उमेदवार गणेश बनकर व अलका वार्डे यांच्या प्रचारार्थ ते बोलत होते. प्रभाग बारामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार गणेश बनकर, अलका वार्डे यांनी शुक्रवार दिनांक अठरा रोजी आमदार दिलीपराव बनकर यांच्या प्रमुख उपस्थितीत प्रभागात प्रचार फेरी काढत मतदारांच्या गाठीभेटी घेत प्रचाराचा झंझावात निर्माण केला आहे.
पिंपळगाव बसवंत नगर परिषदेमध्ये आमचे मी गणेश भाऊ बनकर हे उभे आहेत. त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करा. प्रथमतः त्यांना मी एक काम सांगितलं होतं गार्डनचं, त्यांनी ताबडतोब ते मार्गी लावून आमचं माझे नातू नात सगळे तिथं खेळतात, व्यवस्थित सगळं झाले. रस्त्यांचे कामं झालेले आहे, आता उर्वरित ड्रेनेजचे कामं बाकी आहे, ते पण त्यांच्या मार्गातून आपण मार्गी लावून घेऊ. तरी त्यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करा ही नम्रतेची विनंती.